विधानभवनामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडून ध्वजवंदन. यावेळी उपसभापती नीलम गोऱ्हेंची उपस्थिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी केलं ध्वजवंदन. राज्यातील सर्व घटकांच्या जीवनात चांगले दिवस यावेत, मुख्यमंत्र्यांच्या राज्यातील जनतेला शुभेच्छा. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात सरसंघचालक मोहन भागवतांकडून ध्वजवंदन. मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये राज्यपाल रमेश बैस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फडकवला ध्वज. महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या विविध विभागांकडून शिवाजी पार्क इथे पथसंचलन. प्रजासत्ताक दिनानिमित्त हिंगोलीमध्ये पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झेंडावंदन. हिंगोली शहरातील संत नामदेव कवायत मैदानावर पार पडला झेंडावंदन सोहळा. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे आणि आमदार संतोष बांगरांची उपस्थिती. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजवंदन सोहळा पार पडला. यावेळी जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. पुण्यातील कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या डॉक्टर सायरस पुनावाला कन्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनाचा सोहळा साजरा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर इम्तियाज मुल्ला यांची उपस्थिती. कार्यक्रमात एन सी सी आणि आर एस पीच्या विद्यार्थ्यांचं शिस्तबद्ध संचलन. गोंदियात पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते झेंडावंदन. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. यावेळी उपस्थितांना तंबाखू मुक्तीची शपथही देण्यात आली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.